येण्याची शक्यता असती. मैदान उरकायचंय आपल्याला पैलवान. आखाडा खोदणारे ट्रॅक्टरवाले चला एकदा आखाडा खोदून घ्या.
थोडा ट्रॅक्टरचा बी एक व्हिडिओ घ्या. नॉर्मल नॉर्मल एक बातमी अशी करा.
राम राम मंडळी, श्री गौतमेश्वर यात्रेचं औचित्य साधून आज घेतलेल्या निकाली कुस्त्याचं जंगी मैदान गोतोंडीच्या आगारामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले एक भलं मोठं मैदान आहे. आज 100रातली 3 नंबरची कुस्ती.
ए आपा फिरत राहा.
संग्राम कोकाटे हात वरतीकर चकाटीचा पैलवान, अर्जुन शिंदे निमगाव केतकीचा पैलवान.
जा तिकडे पलीकडे.
एक तगडा कुस्ती लागली, आता कुस्ती बघा.
फोन झाला त्याला चला.
दिसायला दोघंही छोटे आहेत पण दोघांची कीर्ती, दोघं दिसायला लहान पण कीर्तिमान आहेत अशी कुस्ती चालू झाली. सोन्याचं मुलायम पाणी अंगावती खेवल्यासारखा चमकायला लागलेला आहे केतकी निमगावकर आणि रंगाने सावळा.
चालू केलं की तुम्ही? लय वेळ चालू केलं.
चकाटीचा पैलवान. कुस्तीच बघा तुम्ही आता. अख्ख्या महाराष्ट्रात परिचयाचं मैदान कुठलं? गोतोंडीचं मैदान.
पलीकड कुस्तीतील अस्सल माल, कुस्तीवरती अपार प्रेम करणारी माणसं असलं मुलांनी बसतात. अवधूत विहारे शिसोडीचा पैलवान हात वरती कर, विरुद्ध सुजय भोंग निमगाव केतकीचा पैलवान. कुस्ती बघा.
काय कुस्ती लागली या. गर्दी कमी करा.
ओ करा टाळ्या.
पंच फेर करा. याला वाघमोडे पंच फेर करा.
आलाय. हो, दोघांसाठी हरिभाऊ गाडे यांच्याकडून 100-100 रुपयाचं बक्षीस आहे दोघांसाठी सुद्धा.
एक नंबरची 6 नंबर, 1000ची 10 नंबरची कुस्ती.
माऊली
6 नंबर, 6 नंबर माऊली.
माऊली पवार निमगाव हात वरती करा. आदित्य गावडे भवानीनगर अशी कुस्ती लागली.
एक ब्लॅक टायगर आणि एक व्हाईट टायगर. प्रेक्षणीय कुस्ती लागली आखाड्यावरती. माऊली पवार.
दादा हिवरे अंडेटीवर लढाई लागलेला आहे. आदित्य माने याच गावचे दोघं का? वा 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 वा.
चौथी कुस्ती.
पुढच्या वर्षी लंगोट शिवून घेऊन या. शबास आहे. दोन्ही गावातले का? कुणी पडला कुणी जिंकला तरी पैसे गावातच जाणार का?
हा, दादा एमगर हात वरती कर आणि सचिन बनकरचा पट्टा आबा मार्कर चाकाटी. इनाम रुपये 1000. लावून घ्या कुस्ती. 1000च्या कुस्त्या चालू झाल्या. बसून घ्या आता, शांतता राखा.
बाळू बाळू मार्कड यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली. आतमध्ये आवाज 700 रुपये इनाम आहे.
600 रुपये लावा. दोन मुली आखाड्यावरती आल्या लढायला. कुस्ती लावून घ्या. 600 रुपयाची कुस्ती लागली. 1000च्या 3 कुस्त्या चालू होत्या. याला पाव वाघमोडे तिथं पंचायत खट्ट कुस्ती चालू या.
हा, मागच्या वर्षी या टायमिंगला मैदान चालू झालं होतं, पण सगळे कुस्तीतले जाणकार माणसं आहेत.
अरे सचिन बनकरचा पट्टा
सचिन बनकर असण्याचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
निकाल डावावर प्रेक्षणीय कुस्ती केली.
जाहिरातीवरील कुस्ती पैलवान भरत भोयटे गोतवंडी विरुद्ध पैलवान शिवराज घोलप इंदापूर. चला, आपली कुस्ती लागणार आहे लगेच. जाहिरातीवरची कुस्ती, पैलवान भरत भोयटे गोतवंडी आणि पैलवान शिवराज घोलप इंदापूर. चला.
दटकीशर कोंदवडे कुस्ती लावून घ्या. या कुस्तीसाठी पंच सईदभाई शेख म्हणून काम पाहत आहेत. चला.
दोन महिला कुस्तीगीर लढाई लागल्या हो. उत्कर्ष धनुसाठी सोमनाथ वायकुळ यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस आहे. राजू शेगर यांच्याकडून सुद्धा 100. शबास आहे. अहो, ज्याचं पोट भरलं त्याला कुणी जेवण वाढेल, पण ज्याला भूक लागलेली त्याला जेवण दिलं पाहिजे. समुद्रात पडलेला पाऊस व्यर्थ आहे, मूर्ख माणसाला केलेला उपदेश व्यर्थ आहे आणि धनवान माणसाला दिलेलं धन व्यर्थ आहे. जेव्हा तेव्हा त्या धनाची किंमत होत असते. म्हणून या लेकरासाठी 100-100 रुपयांचं बक्षीस आहे.
हा,
भरत भोईटे आलेला आहे. शिवराज घोलप आलाय का? ए शिवराज बाळा, चला आतमध्ये. किती वेळा पुकार द्यायचा अजून?
पोस्टरवरल्या कुस्त्याला सुरुवात झालेली आहे. पहिलवान नाव पुकारले की तयारी करून आखाड्याच्या गेटवर या.
पलीकड आडव्या हाताची पकड. ओ शबास.
हरिभाऊ खाडे पोलीस पाटील यांच्याकडून 100 रुपये.
काव्यासाठी दिवशे सर, काव्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस आहे.
हा,
समुद्रातलं ओंजळ दोन ओंजळ पाणी काढलं म्हणून समुद्र आटत नाही.
नंबर सांगा. ओम दोसरे हात वरती कर. ओम दोसरे. ओम शिंदे गोतवंडी गावचा पैलवान लढायला लागला आकड्यावर.
आणि ओम शिंदे गोतोंडी, ओम शिंदे जर हातवरती करे एकदा. वा वा वा, याच गावचा अस्सल मानाचा हिरान तुरा आखाड्यावरती लढायला लागलेला.
ना तिथं
या 2 वर्ष चांगली घातली तर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये चांगला धुमाकूळ घालू शकतो.
1000तली 5 नंबर लावा. अमित कोळे हात वरती कर. जातक वस्तीचा पैलवान आहे.
पलीकड
कृष्णा सोनार हात वरती कर. शशिकांत सोनारचा पट्टा. प्रेक्षणीय कुस्ती लागली. जातक कुस्ती विरुद्ध निमगाव केतकी अशी कुस्ती लागली.
विघ्नहर्ता कुस्ती केंद्राचे वस्ताद, एक दिलदार व्यक्तिमत्व, या भागाची या परिसराची सातत्याने कुस्ती वाढावी यासाठी झटणारा माणूस म्हणजे अशोकभाऊ चोरमले. हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सरसे स्वागत करते. आज नुसती कुस्ती पाहणाऱ्यांची गर्दीच नाही, कुस्तीची दर्दी माणसं आज मैदानासाठी उपस्थित आहे.
मी लाईव्ह करतो.
कुठल्या कुस्तीसाठी टाळी झाली पाहिजे, कुठल्या कुस्तीवर बक्षीस झालं पाहिजे, गोतोंडीकरांना नक्कीच कळतं. अशी तज्ञ माणसं गोतोंडीकर. कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. एकदा जिंकल्याने माऊली कुस्ती करा. बऱ्याच वेळ कुस्ती चालू आहे, अजून कुस्तीचा काय निर्णय झाला नाही.
तिकडं हो पलीकडे.
कुस्ती मैदानसाठी
दत्तात्रय अण्णा चांदणे हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सरसे स्वागत करते अण्णा. अहो, कुस्तीचं मैदान कुठेही असू द्या, महादेव सोनाई डेअरीला तिथं का मैदान झालं, हेमंतभाऊ फरतडेने मैदान घेतलं आणि तिथं अण्णा सुद्धा होते. अशी सगळी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आज या मैदानासाठी सगळी माणसं उपस्थित आहे. माऊली जरा कुस्ती करा.
दत्तात्रय अण्णा चांदणे जिथं जिथं कुस्तीचं मैदान तिथं हजर असतात. सिकंदर मुलाने आलेत का वस्ताद?
जाकीरबाई पठाण हे सुद्धा इंदापूरून कुस्ती मैदानासाठी आलेले आहेत, आपले स्वागत आहे. जाकीरबाई आइए, स्थान ग्रहण कीजिए पैकी इधर. माऊली कुस्ती करा. एकदा जिंकल्याने कुणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कुणी फकीर होत नाही. कुस्ती करा, केल्याने होत असते या.
माऊली पवार कुस्ती करा.
सुभाष अण्णा पिसाळ हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत, आपले स्वागत आहे. शाबास.
नुसतं उपस्थित नाही, कुस्ती मैदानचं निमंत्रण घेऊन येतात. सुभाष अण्णा पिसाळ कौठळीला मैदान सप्टेंबर महिन्यामध्ये 1 सप्टेंबरला वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी कुस्तीचं मैदान घेतात कौठळीला.
हो
सुभाष अण्णा पिसाळ आपलं हार्दिक स्वागत.
शाबास. कवटे सुभाष अण्णा सिद्धी बऱ्याच वेळा मैदान ऐकलेलं आहे मी पिसाळ साहेब. आणि त्या कवटे आणि विहाळी परिसरामध्ये म्हणजे तो पैलवानांचा परिसर, अख्ख्या महाराष्ट्राच्या परिचयाचं हे गाव असलेलं छोटीशी दोन खेडी, पण अनेक पैलवान तिथं तयार झाले. संतोष जाधव महाराष्ट्र पोलीस, कांता जाधव, किती नाव घ्यावी हो.
संतोष पिसाळ महाराष्ट्र चॅम्पियन.
कुस्ती करा माऊली, कुस्ती करा. अंदाज घेण्याचं काम संपलेलं आहे, आता कुस्ती करा.
उद्या कुस्तीचं मैदान वैरागला आहे, मोठं मैदान घेतलेलं आहे वैरागला. पैलवान वस्ताद मंडळी नोंद घ्या.
आणि या समयाला
लक्ष्मण गावडे वस्ताद उपस्थित होतात आणि मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब बाप्पा मगर कुस्ती मैदानसाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
टीव्ही पेक्षा सगळ्याला दिसायचं चाललंय. तुला तेवढं दिसणार. तुला बातमी जोडतो की
मैदानचं निमंत्रण घेऊन 75व्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव निमित्त निमगाव मगराचं 15 तारखेला सप्टेंबर मध्ये 15 सप्टेंबरला निकाली कुस्तीचा जंगी मैदान आहे.
बातम्या.
या पायाला त्यांचं मैदानची शिस्त रावप्पाचं मैदान म्हणजे बघा कसं असतं. 15 सप्टेंबरला 15/9/2024 निकाली कुस्तीचं जंगी मैदान मगराच्या निमगावला. असे मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब बाप्पा मगर आखाड्यावरती आलेले आहेत आणि आप्पासाहेब जगदाळे तांडवीचे वस्ताद लक्ष्मण गावडे वस्ताद उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
अंकुशाबा माने या दोन मान्यवरांना आखाड्यावरती फिरवताय.
आणि हो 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 हो. कुस्ती मैदान जोडण्यामध्ये आरटीओच काम करणारे मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर अनेक गावगावच्या मैदानाला शिस्तावे नोरा कुस्ती लगेच पकडून त्याला प्रत्येक मैदानामध्ये शिक्षा देणारे मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचा सत्कार गौतमेश्वर यात्रा कमिटी गोतवंडीच्या आखाड्यामध्ये अंकुसाबा माने यांच्या शुभ हस्ते आप्पांचा आणि लक्ष्मण गावडे असताना यांचा सत्कार संपन्न झालेला आहे.